श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भळ हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी म्हणतात आपल्या भक्तांना, उगाच मनात भीती ठेवू नकोस, मनातील भीती काढून टाक. आपल्या सर्वांचा स्वामी म्हणजे परमेश्वर हा सर्वोच्च परमात्मा आहे. त्याची शक्ती जाणून घे. जन्म आणि मृत्यू ज्याच्या अंकित आहे अशा परमेश्वराचे तू लेकरू आहेस, मग तुला भीती कसली रे? भक्तांनी धैर्य राखावे. विनाकारण भीतीपोटी अवसानघात होऊ नये यासाठी स्वामी भक्तांनी बळ प्रमाण प्रेरणा देतात. संसारी जीवन जगत असताना अनेकदा भीती निर्माण होते. सर्व काही नष्ट झाले असे वाटते. स्वामी म्हणतात, ही भीती सोडा, परमेश्वराची ओढ धरा, त्याची शक्ती ओळखून त्याच्या चरणी अढळ राहा. श्री स्वामी समर्थ. आज आपण JivanSanchit या marathi चॅनलमध्ये गुरु कृपेशिवाय आध्यात्मात प्रगती नाही हे बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. गुरुचरणांकडे वळण्यासाठी दैवगती ही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतात असे नाही, पण टिकवण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता तर असतेच. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करतात, कोठे चुकते ते सांगतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव वल्हवण्याचा प्रयत्न करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोचवण्याचे काम नावाड्याचे. तसेच आपण श्रीगुरूंची कास धरून ठेवावी, ते पैलतीरी आपल्याला नेतीलच. गुरुसेवा करणे सोपे नाही. ते परीक्षा घेत शिष्याला तयार करीत असतात. शिष्यात असलेले गुण जागृत करतात. शक्ती त्यांच्या ठाई असते. गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुग्ध शर्करा योगच आहे. साधकाने अनुभव येण्यासाठी साधना करू नये, कारण योग्य वेळ आल्याशिवाय अनुभव येत नाही. इतरांना अनुभव येतात, मला का येत नाही असा विचार आला तर साधनेवरची, गुरुवरची श्रद्धा कमी होऊ शकते. तसं झालं तर आध्यात्मिक जीवनाची वाट भरकटते. आपल्या गुरुवर आणि साधनेवर दृढ विश्वास ठेवावा. अनुभव तुम्ही नको म्हणाले तरी आल्याशिवाय राहणार नाही. मात्र अभ्यासाने, जिद्दीने, चिकाटीने आपण प्रयत्न केला पाहिजे. सामान्य मनाच्या, चंचल मनाच्या, पूर्वश्रद्धा नसणाऱ्या सामान्य साधकाची स्थिती म्हणजे अशी की अनुभव आला नाही म्हणजे गुरुभक्तीवर आपण दोष लावतो, पण असे नव्हे. सर्व प्रकारे आपल्याला निष्ठा साधना करावीच लागते. निष्ठेने आपण साधना करावी, एकाग्र होऊन. अध्यात्म म्हणजे व्यक्तीच्या अचेतन मनाचा शोध घेणे होय. मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकून सकारात्मक ऊर्जा मिळवणे. ही सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी भक्तीचा अवलंब करावा. प्रार्थनेतून चिरकाल दुःखापासून मुक्ती मिळवणे, अनंत अनुभूती आनंदभूती प्राप्त करणे म्हणजे ईश्वराचा शोध घेणे, म्हणजेच व्यक्तीच्या अमूर्त मनापर्यंत पोहोचणे. म्हणजे जी व्यक्ती अमूर्त मनाजवळ पोहोचते त्या व्यक्तीला ईश्वर प्राप्ती होते. स्वतःच्या मनात असणाऱ्या ईश्वराच्या निर्विकार रूपाचे दर्शन होणे, अमूर्त रूपी स्वतःच्या मनात असणाऱ्या ईश्वराचा बोध होणे म्हणजे अध्यात्म. ईश्वराला हात जोडणे, त्याची प्रार्थना करणे, त्याच्यासाठी उपास तापास प्रार्थना अशा गोष्टी करणे म्हणजे मन शुद्ध करून स्वतःच्या अमूर्त मनापर्यंत पोहोचणे होय. त्यासाठी अध्यात्माच्या सहाय्याने हातातून सकारात्मक गोष्टी घडाव्या. या हातांनी कुठलेही चांगले काम करावे म्हणून प्रार्थनेच्या वेळेस हात जोडलेले असावे, हृदयाजवळ असावे. हृदय हृदय हातांना सत्कर्माची आठवण प्रार्थनेच्या वेळी करून देतं. व्यक्तीच्या हाताने सत्कार्य झाले की त्यास आत्मिक आनंद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.